नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. कापूस बाजार भाव जाहीर झालेले असून जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळतो आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहिली बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झालेली आहे 7000 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7400 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7100 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू. आवक झालेली आहे 1245 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7225, कमाल दर आहे 7425 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7350 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा. आवक झालेली 500 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7250, कमाल दर मिळतोय 7350 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7250 रुपये. बाजार समिती अकोला. आवक झालेली 1389 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7331, कमाल दर आहे 7471 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7396 रुपये. बाजार समिती समुद्रपूर. आवक झालेली आहे 2029 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7521 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7300 रुपये. बाजार समिती घाटंजी. आवक झालेली आहे 2018 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7155 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7000 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे दिवसभरातील बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.